आपले घर, ऑफिस, कार्यालय यासाठी जास्तीच्या इंटरनेटची गरज असेल तर आजच एअरटेल हिस्टन फायबर वायफाय बसवा. उत्कृष्ट दर, उत्कृष्ट सेवा, तासगाव शहर व परिसरासाठी. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव सम्राट अशोक नगर येथे प्रथमच लोकशाहीर अण्णा भाऊ साठे जयंती उत्साहात साजरी. आज दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सम्राट अशोकनगर तासगाव तालुका येथे जे आजतागायत झाले नाही ते कैलासवासी दिनकर मायप्पा कांबळे यांच्या निवासस्थानी थोर साहित्यिक, विचारवंत, समाजसेवक लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून थोर विचारवंत डॉक्टर प्राध्यापक बाबूराव गुरव सर हे अध्यक्षस्थानी होते. खालीलप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून बिर्ला ग्रुप संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा थोरात, फायटर ग्रुप संस्थापक अध्यक्ष आशुतोष भैया देवकुळे, मेंढपाळ आर्मी संस्थापक अध्यक्ष अर्जुन भाऊ थोरात, आरपीआय आठवले गट जिल्हा उपाध्यक्ष युवक निलेश भाऊ गबाळे, आरपीआय आठवले गट तालुका अध्यक्ष प्रवीण भाऊ धेंडे, आरपीआय आठवले गट तासगाव शहर अध्यक्ष शिवाजी भाऊ गुळवे, भीमराव प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष विजेंद्र कांबळे, तंटामुक्ती अध्यक्ष नागाव नागनाथ पाटील, कीर्तनकार संजय बुवा पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, तासगाव तालुका पुरण मलमे, प्रमोद सावंत, शहाजी जाधव, सचिन चव्हाण, रुपाली सावंत, वंचित बहुजन आघाडीचे केतन माने, जिल्हा उपाध्यक्ष जालेंद्र डावरे तुर्ची उपस्थित होते. यावेळी दलित महासंघ यांच्या वतीने पश्चिम महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तात्यासाहेब देवकुळे यांच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले व शिवाजी भाऊ गुलवे यांच्या आरपीआय तासगाव शहर अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या जयंतीचे आयोजक शशिकांत दिनकर कांबळे, राजू हिंदूराव कांबळे, निरंजन विजय कांबळे, किरण हिंदूराव कांबळे, अजय लक्ष्मण कांबळे, प्रवीण दिलीप डुबल, पंडितदादा मोहिते, माकू मोरे, माजी नगरसेवक अभिजित गुळवे, अर्जुन गुळवे, संजय लोंढे, प्रतीक तासगावकर, राहुल कांबळे, राहुल माने, तान्हाजी गुळवे यांनी सर्व जाती धर्मातील तसेच सामाजिक, राजकीय, क्रीडा व इतर क्षेत्रातील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या विचाराने प्रेरित होऊन ही जयंती साजरी करण्यात आली व विनम्र अभिवादन करण्यात आले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.